तर सरकारनं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी केली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि इतर भागात प्रचंड नुकसान झालंय. यावेळी दोन हजार एकोणीसला devendra fadnavis मुख्यमंत्री असताना त्यांनी पूर आल्यानंतर पिकांवरील कर्ज माफ केलं होतं. तसंच ज्यांनी जे कर्ज घेतलंय त्यांनी त्यांना मदत केली होती. यावेळी तोच निर्णय घेणं गरजेचं असं राजू शेट्टींनी सांगितलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
माझ्याबरोबर स्वाभिमान शेतकरी संघटनाचे नेते अ, Raju Shetty जुडलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, आता सध्या ज्या अ, महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यात जी स्थिती आहे पूर अतिवृष्टीमुळे अ, ती खूप अ, धक्काजनक आहे. शेतकऱ्यांचे अ, कर्जमाफीची अशी मागणी आहे, अ, मात्र अद्याप अजून कोणतीही अनाऊन्समेंट झालेली दिसत नाही.
खरं तर आम्ही सातत्यानं मागणी करतोय की सरकारनं आता ओला दुष्काळ जाहीर करावा. दोन हजार पाच साली प्रचंड महापूर आलेला होता आणि त्यावेळी विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. त्यांनी पूरग्रस्तांना तातडीनं सानुग्रह अनुदान प्रत्येकी दहा हजार रुपये दिलेले होते आणि ते पूर ओसरूपर्यंत वाट बघितलं नाही त्यांनी. पूर छावणीमध्ये जिथं लोक शाळेत राहिलेले होते, कुठं छावणीमध्ये राहिलेले होते, त्या ठिकाणी तलाट्यांना जाऊन रोख दहा हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला पोच केलेले होते. ती तत्परता त्यांनी दाखवली होती. ती तत्परता आज दाखवण्याची गरज आहे. पण त्या दोन हजार पाच सालचे दहा हजार आजही तुम्ही दहा हजार देत असाल तर वीस वर्षानंतर ह्याला काय अर्थ नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील बिष्ट बरोबर मी उर्वशी खोना, दिल्लीहून झी मीडियासाठी.
Zee twenty-four Taas.